मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. हे गाणं ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांच्या डोळ्यासमोर एव्हाना एक ब्लॅक अँड व्हाईट सीन आणि त्या सीनमधला डोक्यावर रुसी टोपी, आखूड पॅन्ट आणि हातातली काठी हवेत भिरकावत रस्त्याने चालणारा एक हिरो नक्कीच आला असेल. चेहऱ्यावर अत्यंत निरागस आणि ओशालेले भाव असलेल्या त्या हिरोच्या या लुकने त्या काळी जगभरातल्या प्रेक्षकांवर अधिराज्य गाजवलं होतं. तो हिरो म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीतला शोमॅन अभिनेता राज कपूर. बॉलिवूडचा हा शोमॅन आज आपल्यात जर असता तर त्यांनी येत्या चौदा डिसेंबरला वयाची शंभरी पूर्ण केली असती. राज कपूर आपल्यात नसले तरी त्यांचे सिनेमे, हिट झालेली गाणी या अजरामर कलाकृतींमधून ते कायमच प्रेक्षकांच्या मनात आहेत. म्हणूनच यंदाचं हे वर्ष राज कपूर यांची जन्मशताब्दी म्हणून संपूर्ण देशात सेलिब्रेट केलं जाणार आहे. त्यानिमित्तच राज कपूर यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि जो गोल्डन एरा त्यांच्या चित्रपटांनी सजला होता त्याला पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर दाखवण्यासाठी कपूर फॅमिलीने raj kapoor film festival आयोजित केले. या ग्रँड महोत्सवात राज कपूर यांचे आग, आवारा, श्री चारसो वीस, संगम आणि मेरा नाम जोकर यासारखे प्रचंड गाजलेले चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. आणि याच महोत्सवाचं आमंत्रण देण्यासाठी संपूर्ण कपूर खानदान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला नुकतंच आलं होतं. अभिनेता रणबीर कपूर आणि त्याची बहीण रिद्धिमा कपूर, आई nitu kapoor, आलिया भट तसंच करीना कपूर खान, सैफ अली खान, करिश्मा कपूर असे सगळे कपूर मोदींच्या भेटीसाठी हजर होते. या भेटीचे अनेक फोटो आणि व्हिडिओ देखील चांगलेच व्हायरल होतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या अनौपचारिक भेटीचा एक खास व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत मोदींनी हसत हसत दिलखुलासपणे कपूर कुटुंबियासोबत संवाद तर साधलाच, पण सोबतच राज कपूरच्या अनेक आठवणी सुद्धा मोदींनी शेअर केल्या. एका निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी राज कपूरचा फिर सुबह होगी हा चित्रपट पाहायला गेले होते. हा किस्सा सुद्धा त्यांनी अगदी रंगवून सांगितला. राज कपूरचं व्यक्तिमत्वच असं काही होतं की आपल्या देशातलेच काय, बाहेरच्या देशातले राजकारणी सुद्धा राज कपूरचे फॅन होते. सामान्य प्रेक्षकापासून ते बड्या राजकारण्यापर्यंत त्यांचं गारूड लोकांवर होतं. विशेष म्हणजे रशियासोबत राज यांचं नातं थोडं स्पेशलच आहे. याचं कारण म्हणजे रशियामध्ये पहिला हिंदी चित्रपट कुठला प्रसिद्ध झाला असेल तर तो राज कपूर यांचा आवारा हा होता. आवारा चित्रपटाने रशियामध्ये त्याकाळी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. भारतातले राजकीय नेते जेव्हा रशिया भेटीवर जायचे तेव्हा तिथले लोक तुम्ही आवारावाल्याच्या देशातून आलात का असा हसून प्रश्न करायचे. अशा या ग्लोबल मॅनचे काही इंटरेस्टिंग किस्से आज त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ऐकूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सोव्हिएत युनियनमध्ये प्रदर्शित झालेल्या पहिल्या बॉलिवूड चित्रपटांपैकी एक होता तो म्हणजे राज कपूर यांचा आवारा. दशक होतं पन्नासचं. दुसरं महायुद्ध संपलेलं होतं. भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालं आणि रशियाला क्रूर स्टॅलिनपासून. तेव्हा रशियामध्ये बरीच परिस्थिती वाईट होती. तिथली फिल्म इंडस्ट्री सुद्धा डबघाईला आलेली होती.
त्यावेळी इकडे भारतात मात्र चित्रपटांचं सुवर्णयुग सुरू होतं आणि त्याच काळात राज कपूरचं करिअर जोरावर होतं. त्यांचा आवारा हा चित्रपट रशियात सुद्धा रिलीज केला गेला. भारतात त्यावेळी वास्तव दाखवणारे समांतर सिनेमे म्हणजेच पॅरलल फिल्म्स आणि लोकांचं मनोरंजन करणारे सिनेमे बनवले जात होते. आवारा हा त्यापैकीच एक. रशियन लोकांचे डोळे पुसून त्यांना नाचायला, हसायला लावणारा हा चित्रपट होता, जो रशियन लोकांनी डोक्यावर उचलून धरला. आवारामधल्या गाण्यांनी लोकांना वेड लावलं होतं. मेरा जूता है जपानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रुसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी या गाण्याने लोकांना अक्षरशः भुरळ घातली होती. लोक हिंदी समजत नसताना सुद्धा शब्द पाठ करून करून हे गाणं म्हणायचे. या गाण्याने लोकांना युनिटी दाखवली. रुसी टोपी, जपानी जूता लोक अजूनही विसरलेले नाहीयेत. आवारानंतर जोकर चित्रपटासाठी राज कपूरला एका रशियन सर्कस ग्रुपला चित्रपटात घ्यायचं होतं. त्यासाठी त्यांना लंडनवरून रशियाला म्हणजेच मॉस्कोमध्ये जायचं होतं. त्यांनी मॉस्को एअरपोर्टवर लँड केलं आणि त्यांना आठवलं की ते आपला व्हिसाच आणायचं विसरलेत. पण तिथल्या राज कपूरच्या चाहत्यांनी त्यांना लगेच ओळखलं आणि व्हिसाशिवाय राज कपूरला पुढे जाऊ दिलं. एवढंच कशाला, राज कपूर जेव्हा एअरपोर्टमधून बाहेर पडले आणि एका टॅक्सीत बसले तेवढ्या टॅक्सी पुढे जाण्याऐवजी कोणीतरी टॅक्सीला उचलतंय असा भास व्हायला लागला. पण हा भास नव्हता. राज कपूर रशियामध्ये आलेत हे बघून त्यांचे रशियन फॅन इतके गोळा झाले होते की त्यांनी चक्क टॅक्सीच आपल्या खांद्यावर उचलली. आपल्या सिनेमांमुळे राज कपूर रशियामध्ये सुद्धा सुपरस्टार म्हणून ओळखले जायचे आणि तिथूनच त्यांची फॅन फॉलोईंग वाढायला सुरुवात झाली. फक्त रशियाच नाही तर अमेरिका, चीन या देशांमध्ये सुद्धा त्यांची आजही जबरदस्त क्रेज आहे. लोकांना राज कपूर यांचं एवढं वेड केवळ त्यांच्या ॲक्टिंगमुळेच नव्हतं तर त्यांच्या मोस्टली ह्युमन अशा स्वभावामुळे होतं. त्यांनी त्यांचा स्टारडम कधीच डोक्यात जाऊ दिला नाही. याचं उदाहरण देते. रशियामधली एक बॅले डान्सर होती. तुम्हाला जोकर चित्रपटामधली हिरोईन आठवत असेलच, भुऱ्या रंगाची, घाऱ्या डोळ्यांची, जिला पाहताच क्षणी राज कपूर तिच्या प्रेमात पडतात. ती हिरोईन म्हणजे हीच रशियन बॅले डान्सर. तिचं नाव होतं सेनिया. राज कपूर आणि सेनिया यांची मॉस्कोमध्ये ओळख झाली होती. रशियाला असताना राज कपूर यांनी सेनियाचा बॅले डान्स पाहिला होता. त्यांना हा डान्स एवढा आवडला की त्यांनी सेनियाला थेट चित्रपटाची ऑफर दिली. तिला हिंदी येत नव्हतं, पण राज कपूरचे हिंदी गाणे मात्र तिला तोंड पाठ होते. यावरूनच कसलाही विचार न करता त्यांनी सेनियाला डायरेक्ट कास्ट केलं. चित्रपटाच्या सेटवरही राज कपूर तिची भरपूर काळजी घ्यायचे. त्यांनी तिला कधीही वेगळं वाटू दिलं नाही. त्यांच्या मोकळ्या स्वभावाचं तिने सतत कौतुक केलं. एका परदेशी कलाकाराला इतकं आपलंसं करून घेतलं याबद्दल तिने सतत राज यांचे आभारच मानले होते. इतकंच नाही, राज कपूरला सिनेमाची सगळी प्रोसेस माहीत असल्यानं बऱ्याच तांत्रिक गोष्टींचं त्यांना ज्ञान असायचं. त्यामुळे त्यांच्या सहकलाकाराच्या बाबतीत ते कायम हेल्पफुल असायचे. याचाही किस्सा सांगायचा झाला तर रशियाचीच एक घटना आहे. एकदा राज कपूर आणि गायक महेंद्र कपूर एका शोसाठी ताशकंद इथं गेले होते आणि राज यांना स्टेजवर जाऊन गाणं गायची इतकी हुक्की त्यावेळी आली की त्यांनी महेंद्र कपूरला गळच घातली की तुम्ही आज स्टेजवर गाण्यासाठी जायचं नाही, तुमची सगळी गाणी आज मीच गाणार आहे, तुम्ही फक्त पेटी वाजवायची.
मग काय, शेवटी ते राज कपूर, त्यांना नाही कसं म्हणणार. समोर राज कपूरचा रशियाचा चाहता वर्ग बसलेला होता. नाराजीने का होईना महेंद्र कपूर यांनी त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि राज कपूर यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि अनेक गाणी गायली. महेंद्र कपूर एका कोपऱ्यात बसून सगळं बघत होते. शेवटी सगळं झाल्यावर महेंद्र कपूर यांनी हमराज चित्रपटातलं नीले गगन के तले हे गाणं रशियन भाषेत लगेच ट्रान्सलेट केलं आणि गायला सुरुवात केली. रशियन लोकांना त्याचा अर्थ समजला आणि त्यांना ते गाणं इतकं आवडलं की मागे विंगेत महेंद्र यांच्या नावाचा जल्लोषच सुरू झाला. टाळ्यांचा कडकडाट आणि वन्स मोरचा आवाज ऐकून राज यांनी समोर जाऊन ते सगळं दृश्य पाहिलं आणि ते म्हणाले, वा, आखिर एक कपूर ही दुसरे कपूर को मात दे सकता है. राज कपूर महेंद्र कपूरवर खुश होते आणि मी माझ्या पुढच्या फिल्मसाठी तुम्हाला सगळी गाणी देतो, हा माझा शब्द आहे असं त्यांनी सांगितलं. हे सगळं महेंद्र कपूर यांना इतकं काही खरं वाटलं नाही. ते राज यांना म्हणाले, पाजी काय सांगावं, आपण मोठे माणूस आहात. एकदा का तुम्ही भारतात परत गेला तर तुम्ही मला काय वचन दिलं ते तुम्हाला आठवणार सुद्धा नाही, तुम्ही लगेच विसरूनही जाल. राज कपूरला हे ऐकून खूप वाईट वाटलं. त्यांनी लगेच आपल्या खिशातली एक सिगरेट काढली आणि हाताच्या एका बोटाला थोडंसं जाळून घेतलं आणि ते म्हणाले, ही निशाणी आता दिलेल्या शब्दाची आठवण म्हणून राहणार आहे. महेंद्र कपूर हे सगळं बघतच राहिले. असा होता बॉलिवूडचा showman. राज कपूर यांनी केलेल्या मदतीचे, त्यांच्या आठवणींचे असे अनेक किस्से लोक सांगतच असतात. पण नरेंद्र मोदीच्या भेटीत राज कपूर यांचा नातू रणबीर कपूरने देखील आपल्या आजोबांबद्दल एक आठवण सांगितली. तो म्हटला, जेव्हा मी राज कपूरचा नातू आहे असं कळतं की लगेच लोक विचारतात की सच में आप राज कपूर के पोते हो, आणि मी हो म्हटलं की लगेच मला फ्रीमध्ये टॅक्सी मिळून जाते. यावरूनच मोदीसुद्धा म्हटले की भारतात जेव्हा सॉफ्ट पॉवर हा शब्द वापरला सुद्धा जात नव्हता तेव्हा राज कपूरने भारताची सॉफ्ट पॉवर रशिया, अमेरिकासारख्या देशाला दाखवून दिली. त्यामुळेच राज कपूर आजही इतक्या दशकानंतर सुद्धा तितकेच लोकप्रिय आहेत. त्यांचा हा फिल्मी ऑरा आजही लोकांना तितकाच आवडतो. तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.